नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. मी दर्शन. ऐकूया आजचा स्वामी संदेश. स्वामी सांगतात, आयुष्यात मेहनत बळकट बनवते, दुःख माणुसकी शिकवते, अपयश विनम्रता शिकवते. यानंतरच मग यश दृष्टिक्षेपात येतं. नशीब आकाशातून पडत नाही किंवा जमिनीतूनही उगवत नाही. आपलं नशीब आपण स्वतःच घडवत असतो. स्वामी, माझे नेहमी रक्षण करा, मला योग्य तो मार्ग तुम्ही नेहमीच दाखवा. स्वामी सांगतात, थोडी थोडी करून रोज मेहनत केली तर एक दिवस यश नक्कीच आपल्या पायाशी असेल. जीवनात तुम्ही किती वेळा हरलात हे महत्त्वाचं नाही, कारण तुम्ही जिंकण्यासाठी जन्माला आला आहात. जीवनात खोटं नाही तर खरं बोला. सत्याचा मार्ग हा शांतिदायक मार्ग आहे. स्वामी सांगतात, कुणाच्याही दुःखाचा अनादर करू नये. प्रत्येकजण आपापल्या संकटांशी झगडत असतो. काहींना आपल्या वेदना लपवता येतात तर काहींना आपल्या वेदना लपवता येत नाहीत. वेळ चांगली असो किंवा वाईट, शब्दाला जागणं आणि शेवटपर्यंत साथ देणं हीच आपली ओळख असावी. जीवनात सदैव जिंकण्याचा उत्साह असला पाहिजे, कारण नशीब नाही पण वेळ नक्कीच बदलते. स्वामी सांगतात, भविष्यात राजासारखं जगायचं असेल तर संयम बाळगा. संयम बाळगणं खरं तर खूप कठीण असतं, पण त्याचं फळ मात्र गोड असतं. कधीकधी हक्क मागून मिळत नाहीत तर ते मिळवावे लागतात. आयुष्यातले काही क्षण एकांतात घालवत जा. सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला तिथेच मिळतील, कारण तिथे आपला संवाद फक्त स्वतःशी होतो. माझं आणि स्वामींचं खूप सुंदर नातं आहे. मी त्यांच्याकडे काही मागत नाही, उलट तेच मला भरभरून देतात आणि ते मला काहीही कमी पडू देत नाहीत. स्वामींचा महिमा असे अपरंपार, नाम घ्या त्यांचे, ते करीती सर्वांवर कृपेचा वर्षाव. स्वामीराया, भक्तीचे आराध्य दैवत तू, थकलेलं मन जिथे घेई विसावा, असे मायेचे घर तू. तुझ्या भक्तीचा झरा असाच वाहू दे. स्वामीराया, तुझी साथ व आशीर्वाद, कृपालाभ आयुष्यभर मला सतत मिळू दे. कोणतीही समस्या आली तरी स्वामी माऊली तुमची साथ कधीच सोडणार नाहीत. स्वामी माऊली तुम्हाला काहीही कमी पडू देणार नाहीत. फक्त स्वामींच्या नामस्मरणावर, सेवेवर कायम विश्वास ठेवा. स्वामींचे नाम ज्यांच्या ओठांवर, स्वामींची कृपा कायम होते त्यांच्यावर. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ.